नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा म्हणजे अशी पुस्तकांची चळत वाचायची, ती पाठ करायची आणि मग रँक मिळवायची, असा तुमचा समज आहे का? जर तुम्हाला वाटत असेल की हजारो पाने वाचून ती लक्षात ठेवून तुम्ही मेरिटमध्ये याल तर सावध व्हा. ही चूक तुम्हाला स्पर्धेबाहेर फेकू शकते. आजच्या स्पर्धायुगात हार्डवर्क नाही तर स्मार्ट वर्क जिंकतं आणि आज मी तुम्हाला तेच स्मार्ट वर्क म्हणजे आमची Agri Vision Plus Ecosystem नक्की काय आहे हे सांगणार आहे. मित्रांनो, मागील काही वर्षात मी आणि माझ्या टीमने एक प्रचंड काम केले. आम्ही बाजारातील सर्व standard reference books, research papers आणि गव्हर्नमेंट रिपोर्टचा अभ्यास करून एक कोर कन्सेप्ट मटेरियल म्हणजेच आमचे मास्टर कंटेंट जे ते तयार केले. हे आमचे एक्सक्लुझिव्ह रिसर्च मटेरियल आहे. हे इतके सखोल आहे की ते वाचायला तुम्हाला कदाचित दोन वर्ष लागतील. आता प्रश्न हा आहे की हे रॉ मटेरियल मी तुम्हाला जशाच्या तसे पी डी एफ स्वरूपात द्यावे का? नाही. का? कारण आमचे मास्टर कंटेंट आम्ही फक्त आमच्या व्हिडिओ लेक्चरद्वारे डिलिव्हर करतो. ते जशाच्या तसे कोणालाही दिले जात नाही, कारण ते देऊन मी तुमचा फक्त गोंधळ वाढवेल आणि वेळ वाया घालवेल. आमची Agri Vision Plus Ecosystem या आईसबर्गसारखी आहे. पाण्याखालचा नव्वद पर्सेंट भाग जो आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसत नाही, हे आमचे व्हिडिओ लेक्चर्स आहेत. जो भाग कोणाला दिसत नाही तिथेच खरी मेहनत असते. यात आम्ही त्या मास्टर कंटेंटमधील अवघड कन्सेप्ट जे आहेत ते फोडून सांगतो. हा तुमचा खरा पाया आहे, खरा बेस आहे. आणि पाण्यावरचा दहा पर्सेंट भाग जो फक्त वरून दिसतो, हे आहेत आमचे रिव्हिजन नोट्स, एक्झाम इसेन्शियल्स, ज्या तुम्हाला कोर्समध्ये मिळतील. या टू the point आणि शॉर्ट आहेत, पण लक्षात घ्या, जर हा पाण्याखालचा नव्वद पर्सेंट अदृश्य पाया म्हणजेच व्हिडिओ लेक्चर्स हे जर तुमच्याकडे नसतील तर हा वरचा दहा पर्सेंट दिसणारा भाग म्हणजेच नोट्स पाण्यावर तरंगू शकत नाही. लेक्चरशिवाय या नोट्स म्हणजे तुमच्यासाठी फक्त एक छापलेला कागद आहे. बऱ्याचदा विद्यार्थी विचारतात, सर फक्त नोट्स वाचून चालेल का? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आमच्या नोट्स या एखाद्या एन्क्रिप्टेड कोडसारख्या आहेत. त्या इतक्या शॉर्ट आणि क्रिस्प आहेत की त्यातून तुम्ही तीन तासात पूर्ण विषयाची रिव्हिजन करू शकता. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. पण इथेच खरी मेक आहे. त्या नोट्समधील प्रत्येक ओळीचा खरा अर्थ, त्यामागचं लॉजिक आणि आयोगाचा ट्रॅप समजण्यासाठी तुम्हाला एका डिकोडरची गरज आहे आणि तो डिकोडर म्हणजेच आमचे व्हिडिओ लेक्चर्स आहेत. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तरच त्या ओळीचा अर्थ डिकोड होईल, नाहीतर तुमच्यासाठी तो फक्त एक छापलेला कागद ठरेल ज्यातून तुम्हाला मार्क मिळणार नाहीत. आता हे आपण एका उदाहरणाने समजून घेऊया. समजा तुम्हाला नोट्समध्ये एक ओळ वाचायला मिळेल, sprinkler irrigation is not suitable for heavy clay soils. तुम्ही हे वाचलं, पाठ केलं, हे झालं Passive Learning. पण परीक्षेमध्ये जर असर्शन रिझनचा प्रश्न विचारला की का योग्य नाही, तर तुम्ही अडकणार. व्हिडिओ लेक्चरमध्ये आम्ही याचे मास्टर कंटेंट असे शिकवतो. भारी काळी जमीन म्हणजे काय, तर ज्याचे मातीचे कण खूप बारीक असतात आणि ज्याचा इनफिल्ट्रेशन रेट, ज्याला आपण पाणी मुरण्याचा वेग म्हणतो, हा खूप कमी असतो. आता स्प्रिंकलरचा पाण्याचा डिस्चार्ज रेट जर जमिनीच्या इनफिल्ट्रेशन रेटपेक्षा जास्त असेल तर काय होईल? पाणी जमिनीत मुरणार नाही, ते साचून राहील आणि बाष्पीभवनामुळे उडून जाईल.
म्हणूनच तिथे स्प्रिंकलर जे इथे चालत नाही. आणि हेच कारण असतं मित्रांनो की स्प्रिंकलर इरिगेशन जे आहे हे जनरली नाईट टाईमला यूज करण्यासाठी रिकमेंड केलं जातं. मित्रांनो, हे कन्सेप्ट लॉजिक नोट्समध्ये लिहिता येत नाही, ते व्हिडिओमध्येच समजते आणि हेच लॉजिक तुम्हाला टॉपर बनवते. त्यामुळे हे लक्षात घ्या, बाजारातील हजार पानांची पुस्तके वाचून तुमचा सिलेबस कधीच पूर्ण होणार नाही. आमच्या कोर्सची फी ही नोटची फी नाही आहे, तर ती तुमच्या वाचलेल्या वेळेची किंमत आहे. आम्ही हजारो पानांचा रस काढून तुम्हाला व्हिडिओ आणि नोट्सच्या रूपात देतोय. हे एक सेफ्टी फॅक्टर आहे. आणि एकदा का व्हिडिओ आणि नोट्स पक्के झाले की मग येते आमचे तिसरे अस्त्र, टेस्ट सिरीज, जिथे आम्ही तुम्हाला आयोगाच्या लेवलचे प्रश्न देऊन युद्धासाठी तयार करतो. त्यामुळे अर्धवट ज्ञानावर अवलंबून राहू नका. आमचे व्हिडिओ लेक्चर्स हेच आमचे खरे टेक्स्टबुक आहेत आणि नोट्स ही तुमची रिव्हिजन किट आहे. जर तुम्हाला हा स्मार्ट शॉर्टकट हवा असेल तर आजच आमची खास Krishi Sevak the selection batch join करा. मित्रांनो, जर तुम्हाला आगामी परीक्षेत शंभर टक्के सिलेक्शन हवं असेल तर वाट कसली बघताय? आत्ताच खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून आमचे ॲप डाउनलोड करा आणि या बॅचमध्ये सहभागी होऊन स्वतःचे सिलेक्शन पक्क करा. कारण आम्ही मेहनत केली आहे, तुम्हाला ती फक्त फॉलो करायची आहे. नवीन बॅचेसची माहिती आणि ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आजच आपली तयारी प्लस लेवलला घेऊन जा.
मी नारायण नागरे सर आणि आमची टीम एक सिलेक्शन्स बॅच आणलेली आहे, ज्याची मूळ फी ही एकोणतीसशे नव्याण्णव रुपये आहे. पण तुम्हाला एकोणतीसशे नव्याण्णव ही पूर्ण फी भरण्याची गरज नाही. ॲपवर पेमेंट करताना तुम्हाला निलेश फाईव्ह हंड्रेड हा कुपन कोड वापरायचा आहे. हा कुपन कोड वापरल्यामुळं त्या बॅचवर तुम्हाला पाचशे रुपये फी कमी होईल आणि ती बॅच पडेल तुम्हाला फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयाला. पण लक्षात ठेवा की हा कुपन कोड तुम्हाला तिथं दिसणार नाही आहे, तर तुम्हाला हाताने टाईप करायचा आहे निलेश फाईव्ह हंड्रेड,
त्यामुळे आताच डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करा, Agri Vision Plus ॲप डाउनलोड करा आणि फाय हंड्रेड कोड टाकून चोवीसशे नव्याण्णवमध्ये तुमची सीट कन्फर्म करा.
निलेश. चला तर भेटूया थेट बॅचमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच ॲप डाउनलोड करा आणि तुमची सीट सुरक्षित करा.